अशा अघोरी विकृतींचा भयावह चेहरा जेव्हा समोर येतो तेव्हा आपणही अवाक होतो. अशा खळबळजनक घटनांची चिरफाड करणारा रंगभूमीचा नाट्य नरसिंह म्हणजेच श्रीचरणी सादर होत आहे अघोरी अमानुष वृत्तीचा एक अतृप्त हव्यास, रात्रीस खेळ चाले. देवघरातील दिवा लावून झाला असेल तर जरा आता आपल्या वंशाचा दिवा कोणत्या गल्ली मुळात आयुष्याचे दिवे मालवत आहे ते पण जरा बघा ना.
अहो काय झालं एवढं ओरडायला? येईल की तो, भेटले असतील कुणीतरी मित्र त्याला, थांबला असेल थोडासा वेळ.
थोडा हा अगं घड्याळात बघ, रात्रीचे साडे अकरा वाजले. छे, हे त्याचं रोजच चाललेलं आहे. कधी विचारलंस का त्याला की रात्रभर कुठं पिशाच्या सारखा फिरत असतोस? त्याच्या असल्या बेफिकीर वागण्यावर पांघरून घालतेस. आणि एक लक्षात ठेव, एक दिवस डोईजड होईल तेव्हा कळेल तुला.
एवढा नका हो ताप करून घेऊ. हा बघा आला विनय. अरे किती उशीर, हा घड्याळ तरी बघ. बर जा पटकन आवरून घे, जेवायला वाढते तुला.
या चिरंजीव, काय आज कुठे दिवे लावायला गेले होता?
काय नाही ते असंच.
हा असंच तुझं हे असंच हल्ली रोजच चाललंय की रे.
आता आलो ना घरी.
हो हो, उपकार केलेस की आमच्यावर. माथ्याचा घाम कबरेला येईपर्यंत कष्ट करून वाढवले तुम्हाला, आणि तुमचं हे असलं हे बेजबाबदार वागणं. अरे पेलवत नाही रे बाबा आम्हाला आता या वयात. हा कधी ती कुत्री काय पळवायला जातोस, घोडागाडी बैलगाडी शर्यत. अरे ही असली थेर करून पोट भरणार नाहीत, लक्षात ठेव. रोज रोज तुमची वाट बघून त्या फिरणाऱ्या पंख्याची फेर सुद्धा आता मोजता येऊ लागलेत आम्हाला. स्वतःच्या आयुष्यासोबत आमच्या पण आयुष्याची फरफट करू नका रे आमच्या या म्हातारपणी.
तुम्हाला काय करायचं बाबा? मला नाही द्यायचे असले सल्ले, आयुष्यातले धडे उपदेश वगैरे. आणि कसले हो कष्ट, काय मिळालं तेवढं मोठं? तुम्ही केलं तेच जर करत बसलो तर आयुष्य कमी पडेल.
पण श्रीमंती काय यायची नाही आमच्या नशिबी.
श्रीमंत होण्यासाठी अगोदर यशस्वी व्हावं लागतं आणि त्यासाठी कष्ट हा एकमेव मार्ग आहे यशस्वी होण्याचा. सोनं जेवढं झिजेल तेवढीच त्याची चमक वाढत असते. अरे दुसऱ्याच्या उमऱ्याला निवडून लावून स्वतःच्या दारी तुळशीचा गारवा कधीच येत नसतो रे बाबा.
अहो काय बोलताय, बास की. ही वेळ आहे का हे बोलायची?
अरे मग कधी बोलू? हा असतोय घरी, आई आहात ना तुम्ही त्याच्या. कधी देवघरातून वेळ मिळालाच तर थोडं त्याच्या खोलीत जाऊन बघा काय अवस्था केली आहे तुमच्या या चिरंजीवाच्या खोलीची. छे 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 छे, कसली ते काय गंडे दोरे काय, कसल्या त्या विचित्र भावल्या काय, अरे देवा, लिंबू काय, मिरच्या काय, कसली कसली ती भस्म, कसला प्रकार त्याचा चाललाय काहीच कळत नाही.
ओ बाबा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे हो? जेव्हा बघावं तेव्हा लेक्चर. आणि तुम्ही एवढे कर्तृत्ववान होता ना, तर माझ्या उच्च शिक्षणासाठी जेव्हा पैसा लागत होता तेव्हा का नाही उभा केला? तुमच्या त्या तुटपुंज्या पगाराच्या नोकरीतून माझं शिक्षण काय होणार नाही, तरी धीर सोडला नाही मी. कारण माझी स्वप्न, महत्वाकांक्षा खूप मोठ्या आहेत आणि त्या कशा पूर्ण करायच्या हे कळतं मला, बरं का?
वागलात असं वागलात ना तर तो कोसळून जाईल एक दिवस. आणि तो काहीतरी प्रयत्न करतोय ना, पण त्याच्या हाती यश लागत नाहीये. यात त्याचा काय दोष आहे? हा,
त्याचा काय दोष? अरे वा, एक लक्षात ठेव, कर्म जर चांगले असतील तर त्याला कष्टाची जोड असेल तर यश का नाही मिळणार? हा, अगं अजून तुझ्या पोरानं हातात कसले ते गंडे दोरे बांधलेले नाहीत हेच माझं नशीब समजतो मी. दुसरं काय
काही काय बोलताय हो? बोलतच कसं तुम्हाला असं?
बोलायचं काय यात? लक्षणं बघ त्याची. आता पण खोलीत काहीतरी विपरीतच चालू असेल त्याचं. हे हे प्रकार काय चालत हे खरंच समजेना झाले मला. त्याच याचं ते अमावस्या पौर्णिमेला तर दिवस दिवसभर बाहेरच असतो. आला की डायरेक्ट खोलीत, सगळ्या खोलीभर दूर दूर. छे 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 छे, सगळं अगदी भयंकर आहे एवढं मात्र नक्की.
काही नाही काही नाही, हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत. होईल सगळं नीट.
विनू, लेका गुरुजीनं सांगितल्याप्रमाणे चार अमावस्या जागलो, पण काय साध्य झालं रे? गावली तरी का ती उंबर पुजणारी बिब्याक्का?
आग्या मर्दा, जरा धीर धर. आज परत लिंबू आणलाय मंत्रून, आणि ही बघ ही भावली पण. आज नाही तिला पकडली तर गावाचा विनू नाही. मग बघ हे, हे बिब्याकाच्या अंगातलं झोटिंग कसं पटापट माझ्या मागण्या पुऱ्या करते.
करणारच.
अरे गुरुजीचं ताईत आणि लिंबू आहेच तसा. मला तर पटत नाही बाबा. नजर लागून गाय काय आटली, दृष्ट लागून घराला भेग काय पडली, ती काय तोंडी आडवी आली म्हणून काम कसं फसलं. अरे कसल्या या खुल्या समजूती मर्दा. उलटी पक, तीन दारी लिंबू यानं आपलं काय भलं होईल होय?
अक्या तुला पटत नसतं तर दे सोडून, पण डोळ्यानं जेव्हा बघशील का नाही तेव्हा कळेल तुला.
अरे आजचा शेवटचा चान्स आहे. ती नागवी बिब्या का आज कशी चकवा देती तेच बघायचं आहे. तिला आज वश करून डाव साधणारच.
Right bro. अरे नुसतं कर्म करून नाही झालं, दैव दैव नशीब लागतं पाठीशी, त्यासाठी बांधून घ्यावी लागते ही अघोरी शक्ती याशी. हे बघ
विक्या, आपली कुत्री आपली जान आहे. आपण सगळे हरणी बोलतो तिला, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि आपली अपेक्षा काय, हरणीनं मैदान मारलंच पाहिजे. म्हणून काय केलं आपण, विक्याबाईनं गुरुजींच्याकडे नेलं. हे विक्या, हे बघ गुरुजींनी आपणाला पुड्या दिल्यात.
हम्म.
मैदानातच नव, रोज खिशातनं घेऊन फिरतोय बर का. खरं हरणी काय मैदान मारेना गाड्या. चार पाच सेकंदाचा फरक काय निघाला झालाय. बघ बाबा, काय तर करायलाच पाहिजे. मला तर वाटतंय की नाही गुरुजींच्याकडे परत जाऊन यायला पाहिजे एकदा.
हे बघ समय आहे बघ, हे निघणार. अरे मित्रा सगळं होणार. अरे बाबा तूप खाल्लं की लगेच रूप असं का नसते रे बाबा. हे बघ दोन वर्षापासून त्या पलीकडच्या गल्लीतली मैना नकार देत्या, अपमान करत्या, पाण्यातनं बाहेर काढलेल्या माशासारखी तडफड होती आपली. पण सोडतो का काय? बरोबर कार्यक्रम बनवलाय. जखम किती बी वर्मी असू दे, आपलं औषधच कडक आहे.
अरे पण ते लेका व्हायचं कवा
होणार. आणि ते आपला
सगळं सेलिब्रेशन वैभव संकपाळ म्हणजे आपण आपण करणार काय?
ए बच्चन, बस इथे. एवढं का नटलंयस आज?
अरे यार, आपल्याला जॉब मिळाला, जॉब. हा मंडेला joining. Let us enjoy. Thank you, thank you, thank you very much, thank you very much.
Wait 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 wait, शांत. वैभ्या एक नंबर, बेस्ट लक भावा.
अरे Thank you, thank you.
बरं ते जाऊ दे, कुठला जॉब लागला, कुठं लागला ते तर सांगशील का नाही?
अरे टीसीएल ला.
टीसीएल ला?
हम्म.
अरे पण अगोदर चार वेळा तिथनच तू रिजेक्ट झाला होतास ना, आणि परत टीसीएल ला जॉब.
हम्म.
होय रे, लईच मोठा वशिला घातलायच वाटतं. हा?
अरे विनय, वशिल्यानं होत नसतं सध्या. विकी भाई, अरे गुरुजींचे गुरुजी हेड मास्तर भेटल्यात आपल्याला, कळ काय?
अरे आपल्या ओळखीचा एक आहे, व्हीआयपी लेवलचा आहे. काय व्हीआयपी लेवलचा, आता नाव नको घ्यायला. त्याने भेट घेतली आपली महाराजांची, जागेवरच विषय केला. पण काय सांगू यार आपल्याला, अरे हवं तस जसं काय मुलाखत घेणारा माझ्या मुठीत. <laughs> विषय हार्ड भाई, विषय हार्ड. पटणार नाही तुम्हाला, पण टोटल मंत्री आमदार तिथंच असतात.
काय सांगतोस?
मग अरे सगळी सूत्र तिथनं हलतात तिथनं.
हे वैभ्या, मला एक सांग, एवढ्या मोठ्या मोठ्या हस्ती तिथे जात्यात म्हटल्यावर विषय मोठाच असणार नाही?
अरे हम्म?
खर्च बी लागेलच की.
हा जाण्या येण्याचा सोडा, पण थोडाफार तिथला खर्च तर द्यावाच लागेल. आणि इन्स्टंट झटपट गोष्ट साध्य करायची तर मग विषय भावा हार्डच करायला लागतोय.
करायला लागणार, जायला लागणार बाब्या. आता का नाही पूर्ण खोलातच घुसायचं.
पैशाचं सोड, प्रत्येकाला जोडल्या लावूया काय तर, आणि सगळे मिळून जाऊया.
हा म्हणजे आधीच ते दहा टक्केवाल्यांचं देणं वाढलंय माझं. अरे गळ्यातली चेन आईची एपडी मोडली, आता आणि कुठनं पैसा आणायचा यासाठी?
हे बघ, तुला भविष्यकाळ उज्ज्वल करायचा का नाही?
हम्म, मग काय तर
करायचंय का नाही? मग पैसा कुठनं बी आणता येईल. आधी ते बिबेकाला गाठ, ती कुठे गावते का बघायला पाहिजे आपल्याला.
हो, ते बिब्याकाचं बघायलाच पाहिजे आज.
ॐ अघोराय नमोस्तुभ्यं. घोरं घोरं धरायजः सर्वमृत्युं विनाशाय अघोराय वै नमो नमः. जय जागृत देवी, सिद्ध आहे मी, स्वयं सिद्ध.
हे हे विन्या, अरे ह्यो काय तर भलताच प्रकार आहे रे, जरा भयंकरच वाटायला लागलंय सगळं.
माझ्याच्यानं काही धाडस होणार नाही.
विन्या, विचार की मर्दा तू.
हे हे बसा रे, इथपर्यंत आलोयच तर एकदा आपलं नशीब आजमावून बघूया.
देवीच्या दरबारात येताना निशंक मनानं यायचं असतं.
शंका असेल तर परतीचा मार्ग मोकळा आहे.
नाही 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 महाराज, महाराज नाही, शंका असं असं काही नाही महाराज.
हम्म. कुठून आलात?
आम्ही आम्ही इथलेच आहे, आसपासचे.
काय समस्या आहे?
ए विन्या, तूच बोल बाबा.
मोठ्या अपेक्षेनं आलो महाराज तुमच्याकडे. आठ दहा हजारांच्या नोकरीत आमच्या गरजा पूर्ण होणार नाही म्हणून गावातील एका गुरुजींकडून खूप प्रयत्न केले. गेल्या पाच अमावस्येला बाईची झोटीन पकडायला पण बघितलं, पण तिने पण हातावर तुरी दिली.
होय महाराज, अमावस्या पौर्णिमेला खेट घालून झालं, परत घरामध्ये राखणा बांधून बघितल्या, परवूद कापरापासून ते दही भाताच्या निवदापातूर सगळे उपाय करून बघितले, पण महाराज हाती यशच लागणं झाले.
अहो, असं कुठलं मैदान राखलं नाही जिथं लिंबू आणि पुड्या शोभत नाहीत आमच्या.
होय महाराज, आता यातून तुम्हीच मार्ग काढू शकताय.
होय महाराज, होय.
मोठ्या अपेक्षेनं आलोय महाराज.
हम्म. कुठल्या तरी गल्ली बोळात एखाद्या अंधाऱ्या खोलीत बसून कोणी काहीही सांगेल, तुमचं आयुष्य बदलेल. ढोंग ढोंग आहे ढोंग. त्यासाठी सिद्धी प्राप्त करावी लागते. माझ्या अघोरी शक्तीच्या प्रभावामुळे असंभव गोष्ट ही संभव होते. सिद्ध आहे मी, स्वयं सिद्ध.
महाराज, महाराज तुम्ही सांगाल तो उपाय करू आम्ही.
त्यासाठी अंगात धाडस असलं पाहिजे, वाघाचं काळीज असलं पाहिजे. जागृत देवीचा दरबार आहे हा. कोणतीच गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नाही. विधी असतात, अनेक साधने उपलब्ध करावी लागतात. जमेल?
हा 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 महाराज, तुम्ही काही काळजी करू नका महाराज. साधनं काहीही लागू देत, खर्चाची काही चिंता नाही.
मूर्ख! बाजारात विकत मिळत नसतात असली साधने. कमी वेळात श्रीमंती हवी तर विधी सुद्धा कठीणच करावा लागेल. आहे तयारी?
हो हो महाराज, हो, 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 आहे आहे महाराज, हो हो.
आहे. येत्या अमावस्येला जागृत देवीची महापूजा आहे. खूप वर्षानंतर आलेला हा सुवर्ण योग आहे. मोठा विधी होईल. त्यासाठी त्यासाठी एक साधन हवं. तेच साधन सहज साध्य होणार नाही ते. जय जागृत देवी.
पण महाराज, काय साधन आणावं लागेल सांगा तुम्ही. ते साध्य करण्यासाठी आम्ही काय वाटते ते करू.
हा तुमच्या दैवयोगाचा भाग आहे. तुमच्या नशिबी असेल तर नक्की मिळेल.
हो, सांगा महाराज, सांगा.
ऐका तर मग, तुमच्या उरात धाडस असेल तर गरोदर बाईच्या पोटातील गर्भाची मुंज मला आणून दे. मुंज.
अरे जिक्याबाईला मारायची आणि तिच्या बाळाची मुंज आणायची. नाही रे बाबा, नाही नाही, आम्हाला नाही जमायचं.
तर काय असं अखेरीत आमच्या हातनं होईल? नाही नाही.
वाटलंच वाटलंच मला तुमचं हे काम नव्हेच. डरपोक. या अघोरी पूजेसाठी निष्ठूर काळजाची माणसं मला हवीत. तुमचा उपयोग नाही, तुम्ही जा इथून.
पण पण महाराज, ह्याला काही दुसरा तोडगा नाही का, म्हणजे जो आम्हाला जमेल?
दुसरा तोडगा आहे. दुसरा तोडगा म्हणजे येत्या अमावस्येपर्यंत एका मयत झालेल्या गोल्या बाळंतिणीच्या उरातील अस्थी आणाव्या लागतील या विधीसाठी. अस्थी. तेव्हाच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. घरात पैशांचा खळखळाट होईल. कुबेर नांदेल तुमच्या घरात.
विनय, सम्या, अरे बाबा काय सांगताय ती? ए असलं काय जमणार नाही आपल्याला बाबा.
होय, ही मुंज असती शक्य आहे काही? नको नको, राहू दे बाबा,
जमणार नसेल तर चालते व्हा देवीच्या दरबारातून. वाघाचं काळीज हवं, तुमच्याकडून नाही घडणार ते. निघा निघा निघा.
ए विन्या, विक्या, चला चला इथनं. आपल्याला नको असलं काय. नाही बाबा जमायचं.
ए, अरे हट, एवढ्याच माघार घेतली सर. मी नाही माघार घेणार. मला मोठं व्हायचंय आणि मी त्यासाठी काहीही करेन.
अरे विनय, तुला काय वेळ बीड लागली काय?
विन्या, विचार कर मर्दा.
हे बघ हे बघ हे बघ, येत असलास तर चल आमच्या बरोबर. आम्ही तरी जातोय बाबा इथनं.
महाराज, मी मी आणेन त्या अस्थी.
हम्म
तुम्ही या विधीची तयारी करा लवकरच. मी अस्थी घेऊन तुमच्या हाती सोपवेन.
हम्म ठीक आहे. जर त्या साधनाची उपलब्धता तू केलीसच तर घरात कोणत्या तरी एका कोपऱ्यात तिच्या समोर तू मनातील इच्छा व्यक्त करून पूजा कर आणि मगच इथे घेऊन ये.
ठीक आहे महाराज.
जा, इथूनच तुझ्या नव्या पर्वाला सुरुवात होतीये. सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध.
महाराज, एक विचारू?
हम्म
रोज तुम्ही असं प्रत्येकाला हे नवनवीन भयंकर उपाय सांगता, ते सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवून या गोष्टींच्या मागे लागतायत. असं किती दिवस चालायचं?
चालणार, हे असंच चालणार. अरे यांचं आयुष्य निराशावादी बनलंय, पण मन आशावादी आहे. आणि जोपर्यंत अशा माणसांच्या मनामध्ये आशा, अपेक्षा, मोह, लालच आहे तोपर्यंत आपला दरबार असाच भरत राहणार. <laughs> जोपर्यंत या समाजातील लोक अंधश्रद्धेचे भक्त आहेत तोपर्यंत आपला दरबार अशा मूर्ख लोकांनी ओसंडून वाहत असेल. <laughs> सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध.
महाराज, काही काही लोक आपल्याकडे परत येतात, काम यशस्वी झालं म्हणून सांगतात, त्यांचं काय?
होतात होतात काही जण यशस्वी होतात, त्यांच्या चांगल्या कर्माची फळे मिळतात, दैवयोगाने मिळतात, त्यांच्या नशिबाने ते सफल होतात. <laughs> पण बक्षिसी मात्र या बाबांच्या नावावर फाडली जाते. असं चालत राहणार. <laughs> सावली सावली लाख्या सुराची सावली.
आकाशवाणी कोल्हापूर केंद्रावरून एक विशेष वार्तापत्र. प्रगत आणि पुरोगामी विचारांच्या जिल्ह्यात नुकताच एक अमानुष प्रकार घडत आहे. दहनविधी सुरू असलेल्या प्रेतांच्या सरणाबरोबर काही अज्ञात समाजकंटक विटंबना करत आहेत. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अघोरी घटनांचा हैदोस सुरू असून गावागावातील दक्ष नागरिक हा प्रकार उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहेत. जिल्हा पोलीस प्रशासनाने ताबडतोब या निंदनीय कृत्यांना पायबंद घालावा ही मागणी आता जोर धरू लागली आहे.
आई, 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 मी मी काय मिळवले? अगं अगं तुझा मुलगा आता असाध्य ते साध्य करून दाखवणार आहे.
विनय,
हे बघ, हे बघ, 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 माझं माझं प्रारब्ध बदलणारी ओल्या बाळंतिणीची हाड.
अरे भानावर ये जरा.
मला आता अफाट संपत्ती मिळणार. मी मी जे मागेल ते ते मिळणार.
अहो, अरे बघा देवा, अहो, हे बघा जरा, काय करता हे बघा जरा.
हा बघा,
विद्या, विद्या,
मेलेल्या ओल्या बाळंतिणीची हाड.
नालायको, असल्या घाणेरड्या गोष्टी करण्या इतपत तुझी मजल गेली. चालतो चालतो हो आत्ताच्या आत्ता माझ्या घरात. अरे देवा, आमचं कुठल्या पूर्वजन्मीचं पाप पुन्हा साप घरात वाढवलं आम्ही. बघितलंस वासंती, बघितलंस या हरामखोराच्या या अघोरी गोष्टी आजवर नजरेआड केल्यास, म्हणून आजचा हा काळा दिवस दिसतोय आम्हाला. आत्ताच्या आत्ता फेकून दे त्या राखा आणि त्या बाहुल्या घराबाहेर लवकर.
खबरदार, जर माझ्या सातारा हात लावा तर ही माझी कमाई आहे. मी रात्रीच्या रात्री जागून मिळवले ही अस्त्र.
विद्या, विद्या, दे इकडे, दे, दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे. थांब आता तुला संपवतोच तुझा हा खेळ. बस झाली तुझी थेर. अरे घर आहे रे, हे घर, स्मशान नव्हे.
बाबा, बाबा, तुमचा आता खूप सहन केलंय मी. आता माझा नव्हे, तुमचा तुमचाच खेळ संपवायची वेळ आली.
विनया, काय
सोडत नाही तुम्हाला.
ज्या बापाची आयुष्याची पुंजी तुझ्यावर उधळली त्यांच्या जीवावर उठलायस तू.
हे तू मध्ये पडू. माझ्या आयुष्याच्या प्रगतीसाठी माझं नशीब नव्हे तर तुम्ही आडकाठी करताय. तुम्हाला संपवल्याशिवाय माझं चांगलं होणार नाही. माझा खेळ संपवताय काय? मग आता मी तुम्हाला संपवतो.
अहो, काय हे करताय सगळे? देवा देवा, मी काय बघतेय?
वेळ ठोकर या नराधमाला. चला देशपांडे, गाडीत घ्या ना, चला. ए, सोड सोड मला, नाही तर तुला भस्म करून टाकेन. ए, सोड, सोड, सोड. चला घ्यायला.
साला स्वतःच्याच बापाचा गळा घोटतोय.
हा, गाई साहेब, साहेब वेळेवर आलात म्हणून बरं झालं, नाही तर घातच झाला असता. अरे देवा, हा मंडळी, मंडळी मला माफ करा. मी माझ्या पोराला वेळेत सावरलं नाही आणि त्यामुळं त्यालाही स्वतःला सावरलं नाही.
अहो, तुम्ही का अपराधी वाटून घेताय स्वतःला? ही आजची बेबंद तरुणाई अशा शॉर्टकटच्या आहारी जाते, जो मार्ग केवळ अज्ञान, अभिलाषा या फसव्या पायघडीवर चालतो. शेवटी फसगत, अपराध आणि पश्चाताप याशिवाय हाती काहीच लागत नाही. अहो, जेव्हा ज्ञानाच्या उजेडातील श्रद्धा हरते तेव्हा अज्ञानाच्या काळोखातील अंधश्रद्धा आपसूक विजयी ठरते.
खरंय साहेब, कष्ट, प्रयत्न, ध्येयवाद यांचे संस्कार कमी होऊन आपसुक संपत्तीचा मोह अनावर होतो, तेव्हा तेव्हा हा रात्रीचा खेळ असाच सुरू राहतो आणि कित्येकांचे आयुष्य बर्बाद करत राहतो. कुठवर चालणार आहे कुणास ठाऊक. घेऊन जा त्याला.
का चोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भोवतीत उभे हे झाड, पान पान शांत आहे. सावल्या मुख्याने म्हणती, भगताले विणती माय, डोहाच्या खोल तळाशी अस्वस्थ पसरली छाया. निशब्द तरंग उठती, अंधार चांदणे हाने, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.